पण बाकी सगळे आज आरोग्य कर्मचारी संपात सहभागी आहे. आमची शासनाला एकच मागणी आहे की आतापर्यंत इतके जेवढे संप झाले पण त्यांनी आम्हाला सकारात्मक भूमिका दिलेली आहे, पण आम्ही ती दक्षता
एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन,
पर्यंत आमची जुनी पेन्शन ही जी
आमचा एकच नारा, जुनी पेन्शन लागू करा.
आम्हाला शासनाला एकच सांगायचं आहे की जोपर्यंत आम्हाला
आपल्या टोप्या या ठिकाणी जमा कराव्यात. उद्याला परत आपल्याला टोप्या देण्यात येतील. त्या ठिकाणी आपल्या खर्च
एकच मिशन, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. शकता तुम्ही पेन्शनच्या बद्दल.
नंतर जे कर्मचारी लागलेले आहेत त्यांना ती जुनी पेन्शन योजना लागू करावी. सरकारने आम्हाला फक्त आता जी फॅमिली ग्रॅज्युएटी आणि जुनी फॅमिली पेन्शन ही चालू केलेली आहे, पण आम्ही मेल्यानंतर आमच्या फॅमिलीला पेन्शन मिळणार आहे. पण आम्ही जर मेलो तर मग आम्ही जर जिवंत असून आम्ही जर रिटायर झालो तर आम्हाला काहीच मिळणार नाही. त्याच्यासाठी आमची एकच मागणी आहे की सर म्हणजे सगळ्यांना सांगायचं की आम्हाला की जुनी पेन्शन लागू करा. आम्ही जर रिटायर झालो की त्यानंतर आम्हाला गोळी पाणी वगैरे दवा वगैरे औषधांना जे पे पैसे लागतील ते आम्हाला आमच्या स्वतःच्या पै प पदरचे असावे. त्याच्यासाठी आम्हाला सरकारची एकच मागणी आहे की जुनी पेन्शन लागू करावी आणि त्यांनी आम्हाला ते सक्रिय विचार करावा आणि आम्हाला त्याच्यातून हे करावं. आणि असं वारंवार आम्हाला जे संपामध्ये उतरायची वेळ येईल, मागं आम्ही आठ दिवस संप केला होता, पण आम्हाला त्यांनी उठवलं आणि आम्हाला तीन चार महिन्याचा तीन महिन्याचा अवधी मागितला होता. तीन महिने सोडून झाले सहा महिने झाले, पण तरीही आमच्याबद्दल काही सकारात्मक भूमिका झालेली नाही.
सर्व कर्मचारी बंधूंना विनंती आहे की त्यांनी इकडे स्टेजमध्ये बसा, स्टेजवर बसा, तिथं पेंडॉलमध्ये मीडिया येतोय आपल्याकडे.
ज्यावेळेस कोरोना काळ होता त्यावेळेस आम्हाला त्यांनी सांगितलं की ड्युटी करा, त्यावेळेस आम्ही ड्यु आम्ही आम कोणत्याच गोष्टीचा न विचार करता चोवीस गुणिले सातमध्ये ड्युटी केलेलो होतो. तर त्या गोष्टीचा सरकारने कुठेतरी आमचा विचार करावा आणि सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, हीच आमची एक मागणी आहे. एकच मिशन.
आरोग्य कर्मचारी आम्ही जोपर्यंत आम्हाला जुनी पेन्शन योजना शासन चालू करत नाही तोपर्यंत हे पुढे चालूच राहणार आहे. आम्ही आमचे आता सध्या तरी म्हणजे टोटल असेल सातशे आठशे पर्यंत असू शकते, कारण पूर्ण टोटल आणखीन केलेली नाही आम्ही, पण भरपूर सगळेच आमचे जेवढे काही कर्मचारी आहेत तेवढे आरोग्य कर्मचारी या संपामध्ये सहभाग केलेला आहे त्यांनी. हा संप जोपर्यंत आम्हाला शासन सकारात्मक भूमिका घेत नाही किंवा आम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करत नाही तोपर्यंत हा संप बेमुदत संप हा चालूच राहणार आहे.